नमस्कार, Shahar news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अवकाळी पडलेल्या पावसामुळे दिव्यात गटारे तुंबली असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला आहे. अनेक जणांना साचलेल्या पाण्यातून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागला आहे. गटारांची चांगली सफाई नसल्यामुळे पाणी रस्त्यावर तुंबलेले पाहायला मिळत आहे. एकीकडे गटारे साफ करण्यासाठी ठाणे महानगरपालिका मोठ्या प्रमाणात खर्च करत असते, परंतु पावसाळ्यात असे दृश्य पाहिले तर या पैशांचा गैरवापर होत असल्याचे दिसून येत आहे. अवकाळी पडलेल्या पावसामुळे एवढा पाणी साचते तर भविष्यात खरोखरच पाऊस सुरू झाला तर नागरिकांच्या घरादारात पाणी भरण्याची शक्यता नाकारता येत नाही. या तुंबलेल्या गटारावर मात्र शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून चांगला समाचार घेण्यात आला आहे.
आपण पाहाल तर पहिल्याच पावसात आज दिवाची गटर संपूर्णपणे तुंबलेली आहेत. आपण बघाल तर इथे विकासाच्या वल्गना केल्या जातात, परंतु आज पहिल्या पावसातच पूर्ण नालेसफाई न झाल्यामुळे न साफ केलेले नाले हे तुंबलेले आहेत. त्याच्यामुळे इथले सुजाण नागरिकांनी आता तरी आपलं भविष्य लक्षात घेऊन आणि तुंबलेले गटारं घेऊन योग्य त्या व्यक्तीला मतदान करावं आणि आपलं भविष्य जाणून ही पार्सल कायमची यांना हद्दपार करून ठाण्याला पाठवून द्यावं.